Resha Shikshan Sanstha आयोजित धमाल उन्हाळी शिबीर क्रांतिकारक व समाजसुधारक याचा सांगता सोहळा दिनांक तीस मे दोन हजार पंचवीस रोजी उत्साहात पार पडला. सर्व विद्यार्थ्यांनी बालक्रांतिकारक शिरीष कुमार यांच्यावरील एक छोटी नाटिका सादर केली.
जयोस्तुते जयोस्तुते. आज येथे जमलेल्या माझ्या सर्व बांधवांनो, आज आपण माझा स्वातंत्र्य सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करता. आपण आज इथे सर्व हसतोय, खेळतोय, मोठ्या उत्साहात राहतोय, आपल्याला वाटेल तिथे फिरतोय. पण काही वर्षांपूर्वी ही परिस्थिती नव्हती. मी बंदिवासात होते, त्यामुळे माझ्यासोबतच आपल्या सर्वांचे जीवन जगणे अवघड झाले होते. आपण पारतंत्र्यात असल्याच्या भावनेने माझा जीव कासावीस झाला होता. त्यावेळी मला या सर्वातून बाहेर काढण्यासाठी आणि इंग्रज सरकारशी लढा देण्यासाठी बरीचशी तरुण आणि वृद्ध मंडळी या संग्रामात सहभागी झाली आणि त्यांनी यात आपल्या प्राणांचे बलिदान दिले आणि मला पारतंत्र्यातून मुक्त केले. पाहूया त्यातीलच एका बालक्रांतिकारकाचे माझ्यासाठी दिलेले बलिदान.
वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. आता पाहूया आपण
आपल्या भारत मातेला
ज्यांनी स्वतंत्र करण्यासाठी आपल्या प्राणाचे बलिदान दिले, या वीर क्रांतिकारांचा उठाव.
सन एकोणीसशे बेचाळीस मध्ये चलेजा चळवळ सुरू झाली. पूर्ण देश पेटून उठला. अशा वेळी खानदेशातील नंदुरबारमध्ये एक चिमुकल्याने इंग्रजांविरुद्ध आपले बंड पुकारले. त्याचे नाव होते श्री शिरीष कुमार पुष्पेंद्र मेहता.
कुमार नववीत शिकत होता. त्याच्या घरामध्ये भक्तीचं वातावरण होता. घरामध्ये सारखी त्याविषयी चर्चा चालू असे. ही चर्चा कायम शिरीषच्या कानावर पडली. त्याचं मन देशभक्तीने भारावलं होतं.
शिरीष हा सर्वांचा लाडका मुलगा होता. तो तो घ शाळेत व घरात सगळ्यांना सर्व कामात मदत करायचा.
नऊ सप्टेंबर एकोणीसशे बेचाळीस ची सकाळ. शिरीषच्या आजीनी त्याला हाक मारली.
शिरीष, ए शिरीष, इकडे ये, मला लाडू वळायला मदत कर पाहू. आजी, लाडू? हो, उद्या आपल्याकडे कार्यक्रम आहे ना. आजी, आज मला शाळेत लवकर जायचे. का रे बाबा? आजी, आजची तारीख काय आहे? आज नऊ सप्टेंबर. का रे? मागील महिन्यात नऊ ऑगस्टला चले जाव चळवळ सुरू झाली. आज बरोबर एक महिना झाला. अरे, पण इंग्रज जातील का तुम्हाला घाबरून? नाही गेले तर आम्ही त्यांना पळवून लावू. अरे, अकरा वाजले, मला जायला हवं. आजी, जातो ग. शिरीष, पुढे पोलीस उभे आहेत. सरकारने झेंडा न्यायला बंदी घातली आहे. असू देत पोलीस बंदी, काय करतील ते? फार तर लाठीमार करतील, मोर्चा उधळून लावतील, एवढेच ना. आपण त्यांना मुळीच घाबरायचे नाही. आपण आपल्या देशाचे शूर शिपाई आहोत. धनसुख, घनश्याम, चला, हा तू झेंडा धर. तुम्ही इथे काय करत आहात? आम्ही मोर्चा काढणार आहोत. मोर्चा? तुम्हाला माहित नाही का की मोर्चा आणि झेंड्यावर बंदी आहे? चला, जा आपापल्या घरी. आणा तो झेंडा इकडे.
करेंगे या
मरेंगे, करेंगे या मरेंगे. वंदे मातरम, वंदे मातरम.
भारत
माता की जय, भारत माता की जय, माता की जय.
भारत
वंदे मातरम, वंदे मातरम. प्रिय मित्रांनो, आपला देश पारतंत्र्यात आहे. त्याला आपल्याला स्वतंत्र करायचे आहे. आपण आपण सगळ्यांनी चले जाव चळवळीत जास्तीत जास्त सहभाग घेऊया. चला मोर्चात आमच्या बरोबर मोर्चात सहभागी व्हा.
चले जाओ, चले जाओ,
चले जाओ, चले जाओ,
भारत छोड़ो, भारत छोड़ो,
भारत छोड़ो, भारत छोड़ो,
करेंगे या मरेंगे,
करेंगे या मरेंगे.
भारत माता की जय,
भारत माता की जय,
भारत माता की जय,
भारत माता की जय.
वंदे मातरम,
वंदे मातरम,
वंदे मातरम,
वंदे मातरम.
इनकलाब जिंदाबाद,
इन्कलाब जिंदाबाद,
इनकलाब जिंदाबाद,
इन्कलाब जिंदाबाद.
भारत माता की जय,
भारत माता की जय. थांबा, बंद करा मोर्चा. एकदा सांगितलं ना की मोर्चा आणि झेंड्यावर बंदी आहे, तरी तुम्ही का काढला मोर्चा? मोर्चा काढला तो आमच्या भारत मातेला स्वतंत्र करायला, तोही आमच्याच देशात. तुम्ही कोण आम्हाला थांबवणारे? जास्त बोललात तर इथेच धडा शिकवीन. फेका तो झेंडा आणि निघा घरी. मोर्चा थांबणार नाही. तुम्हाला जे करायचे असेल ते करा. मारा यांना. बंदूक हाती चालवायची असेल तर चालवा.
पण आम्ही मागे हटणार नाही.
आम्ही मागे हटणार नाही.
आम्ही भारत मातेच्या शूर मुली आहोत.
आम्ही भारत मातेच्या शूर मुली आहोत.
भारत भारत माता की
जय! भारत माता की जय! मुलींवर काय गोळ्या चालवता? हिंमत असेल तर माझ्यावर गोळी चालवा. नीट निशाणा लावा, घाबरू नका, चालवा गोळी. पाणी पाणी. खबरदार जर कोणी त्यांना पाणी दिलं तर त्यालाही गोळ्या घालीन.
वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी कुमार व त्याच्या मित्रांनी आपले प्राण भारत मातेच्या चरणी अर्पण केले, देशासाठी बलिदान दिले. अशा या वीर वीरपुत्रांना शत शत नमन.
अशा
वंदे
मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय.